मित्रांनो गाईचा जीव धोक्यात असताना दोन बाईक रायडर गायीला कसं जीवदान देतात त्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे गाईचा जीव धोक्यात आहे हे पाहताच दोन बाईकर्स आपली बाईक थांबून गायीचा जीव वाचवण्यासाठी धावले नक्की काय केले त्यांनी चला पाहूयात या व्हिडिओमध्ये मित्रांनो व्हिडिओमध्ये दिसते की गाय कठाड्यावर फसली होती रस्त्याच्या कडेला गाय दिसत असून देखील बऱ्याचशा गाड्या रस्त्यावर थांबल्या नाहीत यानंतर दोन बाईक रायडर्स रस्त्यावर या गायीला पाहतात गाय संकटात आहे हे त्यांना समजतं गायीचे दोन पाय कठड्याच्या या बाजूला तर दोन पाय कठड्याच्या त्या बाजूला असतात ही गाय पूर्णपणे फसलेली असते तिने याआधी स्वतः जीव वाचवण्याचा प्रयत्न केला असतो पण ते तिला जमत नाही पाहून दोन मदतीसाठी धावतात पुढून हात लावतो तर दुसरा मागचे पाय दुसऱ्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतो यानंतर गाय मात्र सुखरूप रस्त्यावर उतरते आणि तिथून चालू लागते हा व्हिडिओ पाहून सर्वच नेटकऱ्यांनी या दोन तरुणांचे आभार मानले आहेत आणि त्यांचे कौतुक केले आहे तुम्ही देखील पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा